आवडिचं घर ही माझी स्टारची प्रॉपर्टी म्हणजे माझ्या आज्याची त्यांनी मरे हांगा ही घेऊन दौलेली हांवें आतां आता तीन गेले फुडर, फुडर लाये, लाये आता तीन वर्ष झाली वसयता हांव हांगा गेल्या वर्ष हांवें माडी लायली ग्रीन फो फुडर लाय केळी लाय नंतर हळद लायली आता त्यापासून मागेले उत्पन्न सुरवात झाले हांवें दोन तीनकडे ग्रीन फोडर डेरी दिवपाक चालू सुद्धा केले आता हळद सुद्धा आतां चालू केल्ली आणि आता हांवें नवो ट्रॅक्टर हाडला नवो ट्रॅक्टर हाडून हे आता करून सारखे परत ग्रीन फोड हळद काढून ग्रीन फुडर घालपाचो आणि डेरी घालपाचो असं विचार आता अशी परिस्थिती झाली की आज एक असे घडलं की ह्याच्या पहिली दोन तीनदा दो घडला याच्या पहिली हाय पोलीस कंप्लेन बी केली आहे पण कायच पुलीस एक्शन झालं ना आज असं झालं की हा सकाळी मागे काम करतालो ट्रॅक्टर येऊन हा कामा हे करतालो म्हणजे ट्रॅक्टर नांगर लागणार झालं आणि तो म्हणप ट्रॅक्टर हे करता म्हणप लेवल मारा म्हणून जे सीबी वय जे असले ते लेवल कर घेतले आणि ट्रॅक्टर चालू केला इतल्यात माझे एक चुलत भाव असा तो ये विवेक पाटील म्हटलं त्याने आमचे भीत आर्गुमेंट झाले हे ते झाले त्याक सांगले हा बाबा काम करता मना ऑपरेटर येला हा स्टॉप करू शकना तरी पण त्याणे काय आयकलं ना आणि तो गेलो म्हणजे हा तो गेलो म्हणून इथल्यात जेसीबी तरी आयकना म्हणून हा जेसीबी धाडली हासू म्हणून नाका म्हणून आणि ट्रॅक्टर हा व्हाप इतल्यात ताणे फाटल्यान उजा लायला उजा लायला म्हटल्या तो हांगा त्या सायडीन निवळ केलं करड आसलें पेटले तरी हांवें ट्रॅक्टर बीग बीग जेवून वरून वयर दवरलो हांगा ही तुमकां आतां झोपडी दिसता ह्या जवळ जवळपास सगळीं ह्या हा पावपा पायपां पायपांसलेली स्प्रिंकल असले रायजर असले रेनगन म्हणटा तें असले आता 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 ला ते आता अशी परिस्थिती झाल्या की सगळे माझे प्लास्टिक घातलेल्यान एक वांगडा उज पेटलो कांयच करू शकले ना सगळे जळोन सोपले त्याच्या भितर मोटर घर ते सोपले म्हणजे आता किं तरी वयर सोडतो जे तरी आता जाय आता परत उभी करतो काय ना म्हणजे हेजेर बेगीच्या बिगीन किती तरी ॲक्शन जाऊची आणि किती आता ग्रीन फोडार लायलां लायला ते आता माडयो आसा ते आतां वयर सरतलो जाल्यार मोटर जळा त्या साडी बोरिंग असतात हे दिसतं फुल पाईपलाईन जळ या सगळे जळा आता समज तर हाय एक आठ दिसून ना आणि पावस मसना बेगीन पडत म्हणून पाऊस पडला झालं मग हे रोईल ते सगळे सोपतले आज ते ना नाही हे तर सोपलात सोपलं त्या पहिले हळद तर ते आता सगळी भाजून गेल्या कित झालं आणि देवा खबर काजी असलेलो काजी तुम्ही पळ शकता त्या साईडीन उज उजा तो पालोपा आहे माझ्यान जात तितला प्रयत्न केलो पण काय शक्य माझ्या आणि दोघ जण हसले ते त्यांना फायर ब्रिगेडी फोन केला पोलीस स्टेशन फोन केला पोलीस हांगा ये हांगा ॲक्च्युली येऊप्रात तांबडो रस्ता हा हे ना पण मेळटा गाडी येता ट्रक म्हाका हांगा रेंव जाय जर रेंव हाडटा हे हाडटा पण हांगा ते किद्या येऊ शकलं ना ते खबर ना फायर ब्रिगेड येऊन सकल रावली ते वयर ये एकटो मनीस त्याने पळयलें इतलो उजो आटोक्या आम्ही आता दनपारचे युन आले त्या लागून ते हे केले आणि गेले के हा आता बरे हांगा रवला किती मागे एक आता उरलं ते घर घर वाजोपा करताना अजूनही उज पेटा त्यांना हे करता आणि रावला पोलिस म्हणून बांधले आमगेली ती एट्रिका की ती वैर सरना हरशी आम्ही उमनी हे ते वैर सरता आता तेंगे खं कित लागतं ते देवा खबर खबर ना ते ना कित तरी करचे आणि हां माझे आणि हे पाईपलायन हे ते आणि परत सगळे हे कमीत कमी आठ ते दहा लाखाचा माझं इस्टिमेट आसा माझ्या बिलां आहे ते सगळ्यांनी काढून पळून का जवळपास आठ ते दहा लाखाचा समको लॉस गणपतीप्रभू ते कन्झर्वेशन कर खूप हातभार लायता लेबर घालता हांव स्वतः कळतं हा येता वसप येऊन चालू असता लाईलं हे लाय सगळं काय खबर असा पायप हाडिल ती खबर असा हे जुळवून आता तातूंत असा सकाळच्यान आमी अकरा वयल्यान फोन करून फायर ब्रिगेड आपलं ना गोवा सरकारान सांगले एग्रीकल्चर करता खरी त्रास झाले जे आम्ही तुम्हाला फुल सपोर्ट करतले पण तो आज पळत हे काहीच ना आणि आता तर ते पंप बिंप चालू झाले ना जर त्या आणि टोटल नुकसान भरपाई करची पडतं एग्रीकल्चर किती काजू बिजू किती आले काजू आिरुवेल असा सुपारी केळी असा मेन त्याचे फेन्सिंग सगळे गेले आता बाहेर फेन्सिंग केलेल्या कारण आता फाटले जंगली जनावर येतले भीत पण ते खूप त्रास असा गव्हर्मेंटात कि ते किती जाते बेगीच्या बेगीन आदार देऊन मेन आता सुद्धा संध्याकाळ पर्यंत तरी फायर ब्रिगेड हाडून तरी उदक विद्योग पालयलो आणि मेन म्हणजे आता भायर आणि लोकाले गाव असा फॉरेस्ट असा काजू असा लोकाले हो। तो आमच्यान काय आम्ही थकले आता उजो पालून पालून